जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत चिंचोली चिंचवली खोपोलीचाच एक भाग आहे चिंचवली, त्या भागामध्ये या ठिकाणी आपण आहोत.
चिंचवली.
तर I think आता दुपारचे किती, संध्याकाळचे किती वाजले?
आता रात्रीचे दोन वाजले, जेमतेम दीड वाजले म्हणजे.
दीड, रात्रीचा दीड वाजलेला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांची वाट बघण्यासाठी, म्हणजे दादांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी चिंचवली गावातील, चिंचवली खोपोली परिसरातील हा जो परिसर आहे तेथील बांधव दादांचा आगमनाची या ठिकाणी वाट पाहतायत. रात्रीचा दीड वाजला आहे तरी सुद्धा या ठिकाणी दादांचं आगमन झालेलं नाही. बंधू, काय नाव आहे तुमचं?
सागर शिगवण,
सा-, सागर शिगवण. तुम्ही कुठे राहतात?
चिंचवलीमध्ये.
चिंचवलीमध्ये राहतात. किती वेळ झाला आपण इथं दादांची वाट पाहतायत?
आता आम्ही सकाळपासून इथं उभा आहोत.
म्हणजे काय, काय इच्छा आहे तुमची दादाकडे, म्हणजे दादांचं?
अं, नाही, एकदा तरी त्यांना भेटावं, प्रत्यक्षात भेटलो नाही. एकदा सभा झालेली आहे, ती पण इथं जवळच ग्राउंड आहे, तर इथे एकदा सभा झाली होती मोठी.
बर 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 यायले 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 ते पुढच्या चौकामध्ये, मागच्या चौकामध्ये आपण पाहिलं असेल मनोज जरांगे पाटील या मागच्या चौकामध्ये आहेत आणि या चौकामध्ये त्यांचं काही वेळाने आगमन होणार आहे. तर म्हणजे दादांची इच्छा आहे की दादांचं या ठिकाणी त्यांना एकदा भेट जरी झाली तर त्याच्यामध्ये या ठिकाणी ते धन्यता मानतायत. त्यानंतर आमच्या या बंधू, काय नाव आहे तुमचं?
शंकर जाधव, चिंचोली, चिंचोली शेट.
शंकर जाधव. कुठे राहतात? चिंचवलीमध्येच राहतात? चिंचवलीमध्येच राहतात.
हा, का दादा सकाळपासून आहे.
तर खास दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहे. म्हणजे एवढा वेळ झाला, सकाळपासून वाट पाहतायत, पण तरी सुद्धा रात्रीचे दीड वाजलेत, पावणे दोन वाजलेत, तरी सुद्धा या ठिकाणी दादांचा चेहरा बघण्यासाठी, दादांना नमस्कार करण्यासाठी सर्व मराठा बांधव आणि आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी इथं उपस्थित आहे. दीदी, काय नाव आहे तुझं? आस्था. आडनाव काय तुझं?
इकडे इकडे इकडे
आस्था जाधव. कोणत्या वर्गात आहे तू?
वर वर्ग सांग, कितवीला आहे तू?
कोणत्या वर्गात आहेस तू? माझी तिसरी मध्ये शिकणारी माझी छोटी बहीण या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामध्ये आमच्या पावलावरती पाऊल टाकते. तुझं काय नाव आहे दीदी?
मृणाली रुपेश जाधव.
रुप-, मृणाली रुपेश जाधव. ही सुद्धा तू कोणत्या वर्गात आहे रुपाली? दुसऱ्या वर्गामध्ये. म्हणजे ज्यांना आरक्षण सुद्धा माहिती नाही, परंतु आमचे आई वडील जर आरक्षणाचा लढा लढत असतील तर आम्ही सुद्धा आमच्या आई वडिलांच्या पावलावरती पाऊल टाकून हा आरक्षणाचा लढा लढावा. दादांच्या एकदा लांबून भेट जरी झाली तरी आमची लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी धन्यता मानतायत. ताई, या समोर तुमचं काय नाव आहे ताई तुमचं?
पुष्पा शरद जाधव,
पुष्पा शरद जाधव. तुम्ही या चिंचवली गावामधल्याच आहात. तर दादाचं औक्षण करण्यासाठी या ठिकाणी ताई आलेल्या आहेत आणि सर्व आमच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत.
चिंचोली गावात. आणि माझ्या सर्व महिला आहेत.
ताई या समोर तुम्ही या, या समोर या तुम्ही या ताई.
या पुढे, या या ना पुढे.
काय नाव आहे तुमचं? सारिका निकम. तुम्ही याच चिंचवलीमध्ये.
चिंचोली
चिंचवलीमध्ये. आम्हाला असं वाटलं होतं की दादांना प्रेम फक्त खेड्यापाड्यामध्ये असणारेच मराठा बांधव आणि मराठा बहिणी करतायत असं आम्हाला या ठिकाणी वाटत होतं, परंतु जेव्हा आम्ही मुंबई शहरामध्ये जसं आगमन झालं तर खोपोली परिसरामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी दादांचं जोरदार स्वागत स्वागत होत आहे. आणि खरंच तुमचं एवढं प्रेम पाहून निश्चितच आम्हाला हा आरक्षणाचा लढा लढत असताना या ठिकाणी मोठं बळ मिळतंय. ताई, या समोर तुम्ही काय नाव आहे ताई तुमचं? प्रतीक्षा. आडनाव शिंदे. तुम्ही सुद्धा दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी खास करून इथं उपस्थित आहात निश्चितच. आणि ह्या माता भगिनी फक्त एकट्या आलेल्या नाही तर त्यांच्या लेकरा बाळाला, छोट्या छोट्या लेकरा बाळाला घेऊन या ठिकाणी आलेल्या आहेत. तुम्ही पाहत असाल. पिल्या, काय नाव आहे तुझं? हा, शुभम जाधव. आडनाव काय? घोलप. दादा, कोणत्या वर्गात आहेस तू? पाचवी मध्ये शिकणारा या ठिकाणी आमचा भाऊ आहे. आपण रस्त्याच्या या बाजूला जाऊयात. या बाजूला सुद्धा या ठिकाणी आमच्या काही माता भगिनी आहेत. लाख मराठा, लाख मराठा,
अरे कोण म्हणतो देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा, एक मराठा. आ, ताई, किती वेळ झाला तुम्ही दादांची वाट बघतायत?
आम्ही आता सकाळपासून आलोच आम्ही इथे. तीन फेऱ्या झाल्या आमच्या. आता परत आम्ही नऊ वाजताच येऊन थांबलो तिथे.
निश्चित अवघ्या अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी दादांचं आगमन होणार आहे, कारण की प्रत्येक चौकामध्ये जसं पुणेकरांनी प्रेम दिलं आणि खेड्यापाड्यातून दादांना म्हणजे मोठ्या मोठ्या शहरामधून प्रेम भेटलं, तसं खोपोलीमध्ये दादांचा प्रवेश झाला तर प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी दादांचं जोरदार स्वागत होत आहे. माता भगिनी त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि आमचे मराठा बांधव सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. काय नाव आहे ताई तुमचं?
नंदिनी पडवळ. नंदिनी निलेश पडवळ.
पटबळ. तर तुम्ही सुद्धा या चिंचवड गावामध्येच या ठिकाणी राहत, चिंचवड परिसर, शेडव शेडवली परिसरामधनं या ठिकाणी आलेल्या ताई आहेत.
शेडवली शेडवली गाव, खोपोलीमध्ये शेडवली गाव आहे.
तर ताई, तुम्हाला काय म्हणजे दादांना बघण्याची फक्त इच्छा आहे तुमची? या अगोदर दादांची भेट झालेली का तुमची?
हो, आमची सभा झालेली, आमच्या इथे सभा झालेली.
सभा झालेली, परंतु पुन्हा एकदा दादांना भेटावं असं तुम काय वाटतं तुम्हाला?
भेटायचं आहे.
मराठा मराठ्यांना आरक्षण मिळेल किंवा नाही मिळेल?
मिळेल, मिळेलच आणि मिळायलाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे ही भावना घेऊन या ठिकाणी आलेल्या आहेत.
आलेले.
आणि ताई, तुम्हाला सांगू इच्छितो, मनोज जरांगे पाटील निष्ठावंत आणि निस्वार्थी या ठिकाणी आपल्याला लाभलेलं नेतृत्व आहे आणि महाराष्ट्रातील सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि त्यामुळं मराठ्यांना आरक्षण मिळवण्यापासून या ठिकाणी कोणीही रोखू शकत नाही, कारण हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि मनोज जरांगे पाटील हा लढा या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे लढत आहेत, निष्ठेने लढत आहेत. अहोरात्र या ठिकाणी मराठा समाजासाठी लाख
एक मराठा, एक मराठा.
आपण पाहिलं, माझी छोटी ताई सुद्धा या ठिकाणी आरक्षणाचा लढा लढत असताना आमच्या सोबत या ठिकाणी पावलावरती पाऊल टाकून हा लढा लढते. दीदी, काय नाव आहे तुझं?
समृद्धी दिनेश पावडे.
पावडे. कोणत्या वर्गात शिकतेस तू?
नववी.
नववीला आहेस. आज शाळेत गेली होतीस का?
नाही, आज सुट्टी.
सुट्टी होती का? चालतंय. तर तुला तू सुद्धा दादांना बघण्यासाठी या ठिकाणी खास करून आली.
कदाचित या ठिकाणी दादांचा ताफा आलेला असू शकतो, परंतु कदाचित दादांचा ताफा आलेला आहे, परंतु दा दादांचा ताफा नाही. हे आपल्या जो मराठ्यांचा जो भगवं वादळ आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी काही गाड्या आहेत, परंतु कदाचित या बांधवांचा समज होऊ शकतो की दादांचं आगमन झालेलं आहे. दादांना इकडे यायला आणखी वेळ आहे. तुर्तसात थांबूयात. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.